पहिल्यांदाच दिलीप हेगडे यांना उपसरपंच पदाचा सन्मान मिळाला आहे तृतीयपंथी समाजातील वर्गाला मिळत नाही त्यांच्याशी भेदभाव केला जातो पण ग्रामस्थांनी समाजाचे मुख्य प्रवाहात आणण्याचे काम केले आहे दिलीप हेगडे यांची निवड झाल्याबद्दल जाहीर सत्कारही करण्यात आला यावेळी या सत्कार प्रसंगी बहुजन समाज पार्टीचे खानापूर आटपाडी विधानसभा अध्यक्ष संतोष हेगडे यांनी अवराई गावातील सर्व ग्रामस्थांचे तसेच ग्रामपंचायत सरपंच व सदस्य यांचे जाहीर आभार मानले तसेच शिव स्वराज्य महाराष्ट्र राज्य संघटन प्रदेश अध्यक्ष मोहन भाऊ बागल ग्रामपंचायत सदस्य काळेवाडी या ठिकाणी दिलीपांना हेगडे यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या यावेळी आबासाहेब गुरिक रोहित चंदन शिवे समाधान जावीत विकास साळुंके गोविंद हेगडे समाधान वाघमारे

त्यांची आज आवळा ग्रामपंचायतच्या वतीने आवळे ग्रामपंचायत या ठिकाणी निवड झालेली आहे आणि या आनंदाच्या क्षणी आज या ठिकाणी त्यांचा सत्कार घेण्यासाठी मी व माझे सर्व मित्र आमचे आबासाहेब बळी आमचे समाधान जागे तसेच आमचे तसेच आमचे मोहन बागर तसेच आमच्या गावचे आमचे नाना गोविंद हेगडे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले आहे आणि त्यांचा या ठिकाणी छोटासा सत्कार या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे खरंतर या महाराष्ट्रामध्ये ही पहिलीच अशी गोष्ट आहे की एक पंथी समाजामधील एक व्यक्तिमत्व एक आदर्श व्यक्तिमत्व अशा आदर्श व्यक्ती व्यक्तिमत्वाला बाबासाहेबांच्या संविधानानुसार आज या ठिकाणी उपसरपंच पद हे भेटलेलं आहे ती खूप मनाची आणि खूप महत्वाची गोष्ट आहे आणि खरंच या आवाळे गावच्या ग्रामपंचायतची बॉडी असेल तसेच आवाळे गावचे सर्व सभासद असतील लोक असतील वरिष्ठ मंडळी असतील या सर्वांचाच आपण आवाज मांडलं पाहिजे की आवळे हा सगळ्यात छोटा आपल्याला मान भेटलेला आहे की आवळे गावचं हे खूप मोठं मोठ पण आहे एवढं असं आपण हा चांगला निर्णय घेतला आणि एका मानसंधी समाजामध्ये तृतीयपंथी समाजामधील एका व्यक्तीला उपसरपंच पदाचा या ठिकाणी मान सन्मान दिला त्यामुळे ही गोळा गोळाची गोष्ट आहे आवळेगावच्या ग्रामस्थाचं व जनतेचे आभारी आहे कारण आमचा प्रतिपंथी झाला तर या प्रतिपंथी झाल्यामुळे सर्व जनता आम्हाला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत मला म्हणजे आमची हे करणे करणे छदाचे करणे तर या मला या राजकारणात आणलं या उभा या पदावर उभा केलं त्यांचेही मी आभार मानतो ग्रामपंचायत सदस्य करेन आणि सुस्वराज युवा समितीचे कार्याध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश मी माझ्या ग्रामस्थातर्फे आणि माझ्या सुस्वराज युवा युवा समितीने माझे हे मित्र आलेले त्यांच्यातर्फे